हे हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे काकडे फॅमिलीमध्ये. तर काय महिलांनो, तुम्ही आहे आता सकाळी सकाळी गुंग कामामध्ये, तर मी पण तशी गुंगच आहे. माझे झाले आता काम वगैरे आवरले. सकाळी सकाळीच पाणी आलेलं होतं, त्यामुळे काम तसे मी लवकर आवरून वगैरे घेतले. कपडे वगैरे हे मी धुवून वगैरे घेतले. बघायला आलते की हवेनं कोणते उडाले बिडाले नाही का. हे आले आमच्या खालच्या मावशी, कपडे वगैरे धुतले त्यांनी पण. तर त्या म्हणताय काय झालं वगैरे, तर काहीच वगैरे नाही. मी त्यांना हे सांगते की मी शूटिंग करते. तर चला गाईस, मी चालले आता खाली वगैरे. हे बघा, आज पाणी वगैरे आलं होतं ना, तर मी एवढं भरून ठेवलं आहे. तसं हे आमच्या तिन्ही घरांचं आहे पाणी, तीन रूमांचं. तर चला मी आता घरात वगैरे घुसते. तर गाईस हे बघा, माझा हा सगळा राडा वगैरे पडलेला आहे तसाच. आणि हा माझा दादा बहुतेक उठलेला दिसतोय. दादू उठला? मम्मा तू काय करतो? उठला तू? असा का उठला? आत्ता झोपला होता ना तू? तर दादू फक्त अर्धा तास झोपला होता, लगेच उठून गेला. तर आता हा राडा वगैरे तर मी आवरून वगैरे घेते. बरेच दिवसापासून मी असा मोठा काही व्हिडिओ शूट केला नाही. रोज रोज काय व्हिडिओ बनवायचा असा प्रश्न पडतो. बघा आपण काय करणार, रोज आपण व्हिडिओ नाही बनवला तर समजा दररोज जर आपण व्हिडिओ टाकला नाही तर आपला वॉच टाईम झपाट्यानं कमी होत चालतो. पुन्हा तेच वाढवण्यासाठी लाँग व्हिडिओ बनवायला लागता, तर त्याच्यामुळे असा प्रॉब्लेम आहे. मधले 3-4 दिवस गॅप घेतला मी. तर चला म्हणलं आज जरा थोडासा लाँग वगैरे व्हिडिओ बनवावं म्हणून. तर तसं मी शॉर्ट वगैरे माझे दररोजचे मी टाकतच असते, पण हेच 4-5 दिवस थोडा गॅप घेतला होता. तर बघा मी आज घरातली साफसफाई चालू केली. तसं आपण दररोजच साफसफाई करत असतो आणि ते जसे तसं हे पुन्हा काम आपल्याला नेहमी करायलाच लागतं. तसं माझंच आहे. पट बेड वगैरे मी आज साफ वगैरे करून घेतला. ॲक्च्युली काय आहे की बेडशीट वगैरे पण चेंज वगैरे करायला लागतं, कारण दादू छोटा आहे तर कधी कधी बेड वल्लं पण होत राहतं. तर मी बघा हे घेतलं घरातलं साफसफाई करायला. माझा बेड वगैरे मी आता साफ वगैरे करून घेतला आणि दादू उठला होता. दादूला मी आता खाली वगैरे घेतलं. तो त्याचा थोडाफार खेळू लागला आता. आणि थोडंसं आता मी म्हणलं टेबलवरचं पण साफसफाई करावा, तर मी चालू केली बघा साफसफाई टेबलवरची. आता हे टेबल आहे, तर टेबल म्हणायला गेलं नाही ना, टेबलच आहे, पण आमचं सामान त्या टेबलवर सगळ्यात जास्त असतं. काही जे असलं ना हातामध्ये ते टेबलवर टाकायला. आमचे घरचे म्हणजे दादूचे पप्पा यांना नेहमी ना टेबलच असतो. त्यांच्या हातात काही पण असलं वगैरे ना, ते टेबलवर टाकून वगैरे देत असतात. मग मला ते नेहमी नेहमी साफ वगैरे करावं लागतं. तर घर वगैरे थोडंसं मी साफ वगैरे करून घेतलं असं छानपैकी. तर हा माझा फायनल लुक बघा, कशी साफसफाई वगैरे करून घेतली मी. तर मी आज बघा दादूला घेतले मी काहीतरी स्पेशल बनवायला. तर हे आहे गाजर. गाजरला मी घेतले मस्त वरची साल वगैरे काढून वगैरे घेतली आणि असे गोल गोल खाप वगैरे कापले. आणि ते झाल्याच्यानंतर त्याला चांगलं पाण्याने धुवून काढलं. हे आपल्यासारखे अगोदरचे लाल गाजर भेटत नाही, ते हे भेटते केशरी कलरचे, जे की काही जास्त गोड नसतात. हे उकळून घेतलं मी पाणी वगैरे, त्याच्यात टाकले मी गाजर वगैरे. आणि ते नंतर खाली उतरून चाळणीमधून घेतले, चाळणीतून पाणी वगैरे काढलं त्या पातेल्यातलं आणि असं छानपैकी ते बारीक वगैरे करून घेतलं. त्याच्यामध्ये थोडंसं गरम वगैरे दूध टाकलं आणि त्याच्यात केली बघा मी थोडीफार साखर ॲड, कारण हे जे केशरी कलरचे आहे तर ते काही गोड नाही लागत गाजर. आणि हे बघा, हे फायनल मी केलं आहे गाजराचा छान हलवा. तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. बाय.